बाहेरून विकत आणतो तो म्हणजे पराठा, लच्छा पराठा, रोटी आणि जेवण करायचा कंटाळा आलं की 100% आणतोच आणतो. तर हाच लच्छा पराठा मी घरीच तयार करायचं ठरवलं. तर आमच्या इकडं जे आहे तो लच्छा पराठ्याचं पाकिट 100 रुपयाला 10 असतात. तर 100 रुपयाच्या किमतीतील हे लच्छा पराठा जास्त महागसुद्धा वाटत होते आणि किती दिवस ठेवले होते कुणास ठाऊक फ्रीजमध्ये, असंच दरवेळा विचारायचा. तर तोच पराठा मी घरी केला आहे. थोडासा ताप होतो पण छान होतो बरं का. अगदी ह्याच पद्धतीने करा, तुमच्यासुद्धा घरातली तुम्हाला वाहा वाहा म्हणतीलच. कारण की बघा प्रमाण सांगते, तर 100 रुपयाला आपण पराठा आणतो 10, तर अगदी ह्यामध्ये 10 ते 12 झालते, तर किंमत फक्त 40 रुपये. घरामध्ये करायचं झाल्यानंतर इथं घेतलं आहे अर्धा किलो पीठ घेतलं आहे मैद्याचं, त्यामध्ये घातलं आहे दही. तर दही फक्त 5 रुपयाचं वापरलं आहे, 10 रुपयाची पुडी आणली होती, त्यातलं 10 रुपये 5 रुपयाचं दही घातलं आहे. आणि हा आहे आपल्या 10 रुपयाचा इनो, मीठ घालायचं चवीपुरतं आणि साखर. तर लमसम म्हणलं तरी इथं 30 ते 35 रुपये इथं खर्च आला आहे. तूप घालायचं यामध्ये, घरातल्या वस्तूंचे मोजमाप करायला नकोच काय आपल्याला, कारण की ह्या आपल्या घरामध्ये 12 महिने 24 तास असतातच. तूप घालायचं एक पळी, दही घातलं आहे, इनो घातलं आहे, छान असं मिक्सअप करून घ्यायचं. तर ह्यामधलं जास्त लगेच पाणी घालायची गडबड करायची नाही. तर ह्याच पद्धतीनं तुम्ही लच्छा पराठा घरामध्ये केला की खूप सुंदर होतो आणि अगदी ब्रेडसारखा असते ना त्या पद्धतीनं ह्यामध्ये जाळीसुद्धा होते बरं का. तर पहिल्यांदाच करत होते आणि छान झालता. तर पीठ मळण्याची तुम्हाला पद्धत सांगते. आपण दही घालून इनो आणि तूप घातलं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलाचा वापर केला तरी सगळं चालतं. आणि सर्व साहित्य छान असं दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतरच अगदी आपण थोडं थोडं करून पाणी घातलं तरी घालायचं. तुम्ही तर पाणी घालण्यासाठी पळीचा वापर केला तरीसुद्धा चालतो. तर मळतानाच अगदी फ्लफी मऊसूत आपण ज्या पद्धतीने ब्रेड तयार करतो ना, ब्रेडला ज्या पद्धतीने आपण पीठ मळून घेतो ना त्याच पद्धतीने हे पीठ झालं. हाताला अगदी मऊशूर लोण्यासारखं लागायला लागलं होतं. चांगलं कुणाचा राग असेल मनामध्ये तो एकदम आपटून घ्यायचं, म्हणजे कणिक मर्दून घ्यायची. मनात राग नसेल तरीसुद्धा छान अशी मळून पीठ घ्यायचं. म्हणजे यामध्ये बबल्स आले असतात किंवा गाठी राहिल्या असतात पिठाच्या, त्यासुद्धा व्यवस्थितरित्या हे पीठ एकसारखं होतं आणि पिठामुळे हे लच्छा पराठा सुंदर होतो. हाताला तेल लावायचं, ह्या गोळ्यालासुद्धा तेल लावायचं आणि 1 तास किंवा अर्ध्या तासासाठी हे पीठ मुरण्यासाठी ठेवायचं. जास्त वेळ ठेवाल तेवढा हा लच्छा पराठा सुंदर छान होतो, मऊ लुसलुशीत होतो, आतून अगदी ब्रेड असतो ना जाळीदार त्याच पद्धतीने होतो. तर इथं मी अर्ध्या तासासाठी ठेवला आहे आणि हे पीठसुद्धा छान असं मुरलं आहे बघा. म्हणजे 1 तासासाठी ठेवलं होतं आणि बघा एकदम फुगलंसुद्धा आहे पीठ. तर तुम्हाला दाखवत आहे बघा, पहिल्यांदा आपली पिठाचं पीठ केवढं होतं आणि फुगल्यानंतर बघा आतून अशी जाळी झाली आहे, कारण की इनो घातला आहे आणि दहीसुद्धा घातलं आहे. दही आणि इनोचं कंबाईन मिश्रण झाल्यामुळं हे पीठ छान असं फ्लफी झालं आहे. त्यावरूनच तुम्हाला कळालं असेल की लच्छा पराठा किती सुंदर होत असेल. तर काय करायचं, आपण इथं पिठाचा वापर न करता हा लच्छा पराठा तयार करणार आहोत, अगदी हॉटेलमध्ये तयार होतो तसाच.
आणि पळपुटाला सुद्धा तूप लावलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल लावलं तरी सुद्धा चालतं. लईच असं तुपाचा वापर केला आहे इथं मी. तर तूप लावायचं. पहिल्यांदा काय करायचं, आपण पहिल्यांदा ह्याचे गोळे तयार करून घेणार आहोत. तर गोळ्या करायची पद्धत तुम्हाला सांगते. छोटा गोळा घेतला आहे, बारीक मोठा केवढा घेतला तरीसुद्धा चालतो. नंतर आपण हे कटच करणार आहे. तर लाटून घ्यायचा पसरट आणि लगेचच लाटला जातो. एकदम मऊशीर असं हे पीठ झालं असतं. आणि आता हे झालेलं आता आहे, त्यावर आपण थोडंसं तूप आपण घालणार आहोत. तूप घातल्यानंतर थोडंसं ह्यावर जे सुकं पीठ असतं ते सुद्धा ॲड करणार आहोत. तर सुकं पीठ घालायचं कारण म्हणजे की एकदम आतून एकदम फ्लफी असं एकदम जाळीदार होतं. तर तूप लावूनसुद्धा असं मी पसरून घेतलं आहे. आणि लगेचच हे आपण रोल करून घ्यायचा. कट मारायचे आडवे असे, जे चकुल्या करतो ना तसे आपण चौकोनी मारायचे नाहीत, असे आडवे मारून घ्यायचे व्हिडिओमध्ये बघताय त्या पद्धतीने. आणि गुंडाळा करून घ्यायचा. आणि गुंडाळा घेतल्यानंतर थोडंसं लांबवायचं आणि नंतर ह्याचा आता गोळा करून घ्यायचा. तर लच्छा पराठा करतानासुद्धा अशा पद्धतीने करा, खूप सुंदर होतो, छान होतो. विकत आणायची काही गरज नाही. प्रत्येक ठिकाणी किमती वेगळ्या वेगळ्या असतात. तर आमच्याकडे 100 रुपयाला 10 होते. तर किती दिवसा फ्रीजमध्ये असतात आणि किती दिवसात असतात ते आपल्याला माहीत नसतं. घरामध्ये ताज्या ताजे लच्छा पराठे करून बघा, गव्हाच्या पिठाचे सुद्धा सुंदर होतात. तर लच्छा पराठा करायच्या अगोदर अशा पद्धतीने गोळे करून ठेवावं लागतात 10 मिनटं. म्हणजे हे पीठसुद्धा छान आतून फ्लफी होतं आणि फुगलंसुद्धा जातं, म्हणजे व्यवस्थित पेच राहतो. अशा पद्धतीने गोळे करून ठेवले आहेत बघा. आणि नंतर आपण एक 10 मिनटांना लाटायला घ्यायचं आहे. लाटतानासुद्धा थोडंसं तूप वापरलं आहे. पीठ नसल्यामुळं, पीठ वापरायचं नसतं त्यामुळे सरकलं पाहिजे ना पुढं वगैरे, तर थोडंसं तुटण्याची वगैरे शक्यता असते. पण आत क्रंची कुरकुरीत असा हा लच्छा पराठा होतो. विकतच्यापेक्षासुद्धा सुंदर असा छान होतो घरच्या घरी, कारण ही तुपाचा वापर केला आहे भरपूर असा. आणि तुम्ही तूप नसेल तर बटरसुद्धा लावून खाल्लं तरी चालतं. ह्याच्याबरोबर तुम्ही छोले करू शकता, डाळ तडका. मी केलती शाही मकाना डाळ, ही खूप सुंदर रेसिपी आहे बरं का, छान झाली मस्त अशी. नक्कीच ट्राय करा आणि हा लच्छा पराठासुद्धा तयार करा. तर छोटा गोळा होता म्हणजे ह्याच्यात छोटा असं केलं आहे. छोटं मोठं कितीही झालं तरी लच्छा पराठा सुंदरच होतो, छान होतो. अगदी बघा तुम्ही बघू शकता एकदम फ्लफी असा झाला आहे. भाजतानाच तुम्हाला कळालं असेल किती छान झाला आहे. तर आतून बघा असं एकदम कुरकुरीत असा झालता आणि आतसुद्धा जाळी झालती, ब्रेडसारखी तयार झालती. हा पहिला छोटा होता, पहिल्यांदाच करताना असा छोटा केलता मी, म्हटलं कसा सरकते वगैरे बघण्यासाठी. तर अशाच पद्धतीने सगळं लच्छा पराठा केलते आणि घरातल्यांना खूप आवडले. तुम्हीसुद्धा ट्राय करा. आणि गोल करूनसुद्धा ही फुगली होती ह्याचंच मला आश्चर्य वाटलं, खूप सुंदर वाटलं मला, मस्त वाटलं. सोने पे सुहागाच. तर ताट केलं गरमागरम हे शाही मकाना डाल आणि गरमागरम आपला हा मकाना, सुंदर अशी ही कॉम्बिनेशन होतं. नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि सोनाली किचन बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज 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 जाता जाता आपल्या सोनाली किचनला सबस्क्राईब करा आणि खाऊन फक्त म्हणायचं सोनाली ताई भारीच की हो.